नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती 2025 यावर्षी राज्यामध्ये तलाठीच्या 1700 जागांच्या वर तलाठी भरतीची प्रक्रिया लवकरच राबवली जाणार असल्याची माहिती मिळालेली आहे. महाराष्ट्रातील युवकांमध्ये सर्वाधिक लोकप्रिय आणि अपेक्षित सरकारी भरतीपैकी एक म्हणजे तलाठी भरती. दरवर्षी हजारो विद्यार्थी या परीक्षेसाठी अर्ज करतात. अनेकांना सर्वात मोठा प्रश्न असतो, तलाठी भरती 2025 कधी जाहीर होईल आणि अभ्यासक्रम काय असेल? तर या व्हिडिओमध्ये आपण संभाव्य परीक्षा, पात्रता, वयोमर्यादा, परीक्षा पद्धती याबाबतची आपण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र तलाठी भरती. तलाठी हा महसूल खात्यातील एक महत्त्वाचा अधिकारी आहे. गावातील शेतजमिनीची नोंदणी ठेवणे, सातबारा उतारे व फेरफार नोंदवणे, पिकांची पेरणी व उत्पादनाची माहिती गोळा करून ताळेबंद तयार करणे ही त्याची मुख्य जबाबदारी असते. तसेच तो महसूल व कर गोळा करत असतो, सरकारी जमिनीचे संरक्षण पाहतो आणि नैसर्गिक आपत्ती जसे की पूर किंवा दुष्काळ यासारख्या वरच्या अधिकाऱ्यांना अहवाल देतो. त्या ज्या समस्या निर्माण होतात त्यासंबंधी ते आपल्या अधिकाऱ्यांना अहवाल देत असतात. याशिवाय शासनाच्या विविध योजना गाव पातळीवर राबवण्यात आणि ग्रामस्थ व प्रशासन यांच्यात समन्वय साधण्यात तलाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. शासनाकडून सध्या 1700 जागांसाठी तलाठी भरती करण्याची घोषणा झालेली आहे. याबाबतची अधिक माहिती आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तलाठी भरती 2025 1700 पेक्षा जास्त जागांवर भरती करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार असून एकाच वेळेला सर्व जिल्ह्यांमध्ये होणार आहे. त्यामुळे ही भरती ही सर्वसमावेशक अशी भरती प्रक्रिया आहे. यापूर्वी प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगळी प्रश्नपत्रिका आणि वेगळे तारखा देऊन तलाठी भरती केली जायची, परंतु यावेळी ऑनलाईन पद्धतीने भरती असल्यामुळे एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये परीक्षा घेतली जाणार आहे आणि ती सुद्धा ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाणार आहे. या परीक्षेसाठी असणारी पात्रता, यासाठी शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, संगणक ज्ञान MSc IT किंवा समकक्ष प्रमाणपत्र आवश्यक आहे. वयोमर्यादा खुल्या गटासाठी 18 ते 38 वर्ष, मागासवर्गीय गटासाठी 18 ते 43 वर्ष आणि इतर सूट शासनाच्या नियमांप्रमाणे मिळते. म्हणजेच अपंग असेल तर त्याप्रमाणे आणि इतर मागास किंवा इतर दुसऱ्या ज्या जाती आहेत त्यासाठी ज्या सोडले म्हणजे आरक्षण ठेवलेलं आहे त्यानुसार त्यांच्या त्यांच्या जातनिहाय वयोमर्यादेमध्ये सूट दिलेली आहे.
याची परीक्षा पद्धती असणार आहे ही प्रश्नपत्रिका ही 200 गुणांची असणार आहे. अभ्यासक्रम प्रश्नपत्रिका 200 गुणांची असणार आहे. यामध्ये वस्तुनिष्ठ म्हणजेच MCQ पद्धतीचे प्रश्न असणार आहेत. या परीक्षेसाठी लागणारा वेळ जो आहे तो 2 तासांचा आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही. ते विषय दिलेले आहेत. मराठी भाषेसाठी प्रश्न असणार आहेत 25 आणि प्रत्येक प्रश्नाला 2 गुण असल्यामुळे एकूण गुणांची संख्या होणार आहे 50. इंग्रजी भाषा 25 प्रश्न आणि 50 गुण, सामान्य ज्ञान 25 प्रश्न आणि 50 गुण, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित हे 25 प्रश्न आणि 50 गुण असे प्रश्नांची संख्या असणार आहे 100 आणि गुण असणार आहे 200. तर मराठी विषयामध्ये इथे जे आपण 25 प्रश्न मराठी विषयावर जे अभ्यास करणार आहोत तर त्यामध्ये अभ्यासक्रमामध्ये असणार आहेत समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, काळ व काळाचे प्रकार, शब्दांचे प्रकार, नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक, संधी आणि संधीचे प्रकार, म्हणी, शब्दसंग्रह, वाक्यप्रचारांचे अर्थ आणि उपयोग आणि शब्दसमूहाबद्दल एक शब्द हे मराठी विषयासाठीचा असणारा अभ्यासक्रम आहे. आणि हा यामधील नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, क्रियाविशेषण, विभक्ती वगैरेचे जे अभ्यासक्रम आहे तो अगदी डिटेल्समध्ये आमच्या इतर व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. यापूर्वीचे जे व्हिडिओ प्रसिद्ध झालेले आहेत त्यामध्ये हा सर्व अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यानंतर इंग्रजी भाषेचे जे 25 प्रश्न असणार आहेत त्यामध्ये ताणतणाव आणि प्रकारांचा प्रकार, प्रश्न किंवा टॅग, कथन, लेख, आवाज, क्रियापद योग्य स्वरूपाचा वापर करणे, त्रुटी, शब्दसंग्रह म्हणजे मुहावरे किंवा वाक्यांशाचा वापर आणि त्यांचे अर्थ, अभिव्यक्ती, समानार्थी शब्द आणि प्रतिशब्द, नीतिसूत्रे, तोंडी आकलन, शब्दलेखन, विरामचिन्हे, वाक्यरचना, एक शब्द पर्याय, वाक्ये आणि वाक्यांमध्ये रिक्त जागा भरणे यासारख्या प्रश्नांचं स्वरूप असणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञानामध्ये 25 प्रश्न येणार आहेत ते महाराष्ट्र आणि भारताचा इतिहास, आंतरराष्ट्रीय घडामोडी, पंचायती राज आणि भारताचे संविधान, भारतीय संस्कृती, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, जिल्ह्याचा भूगोल, बँकिंग जागरूकता, संगणक जागरूकता आणि आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय खेळ याबद्दलचे प्रश्न येणार आहेत. म्हणजे हा अभ्यासक्रम सामान्य ज्ञान या विषयावरती आधारित 25 प्रश्न जे येणार आहेत तो या अभ्यासक्रमाच्या आधारावरती येणार आहेत. बौद्धिक चाचणी जनरल ॲप्टिट्यूडमध्ये अंकमालिका, अक्षरमालिका, वेगळा शब्द व अंक ओळखणे, समसंबंध, अंक, अक्षर, आकृती, वाक्यावरून निष्कर्ष, वेन आकृती यासारखे प्रश्न येणार आहेत.
तसंच गणितामध्ये चौरस आणि चौरस मुळे, घन आणि घनमुळे, दशांश प्रणाली, संख्यात्मक मालिका, टक्केवारी, सरासरी, नफा आणि तोटा, वेळ आणि काम, साधे व्याज, वेळ आणि गती, घन, घनदाट, त्रिकोण, आयत, चौरस, गोल, वर्तुळ इत्यादीचे क्षेत्रफळ, मिश्रण, वयानुसार समस्या, चक्रवाढ व्याज, संख्या प्रणाली, बेरीज, वजाबाकी, भागाकार आणि गुणाकार, LCM आणि HCF म्हणजे मसावी आणि लसावी आणि सरलीकरण ह्या अभ्यासक्रमाचा समावेश असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती हा अत्यंत जिव्हाळीचा असणारा एक विषय आहे आणि या अनुषंगाने आताच भरती प्रक्रियेसाठीची घोषणा झालेली आहे आणि यामध्ये 1700 पेक्षा जास्त पदांची भरती होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर ह्या सुवर्णसंधीचा सर्व तरुणांनी किंवा जे परीक्षार्थी आहेत त्यांनी लाभ घ्यावा आणि यासाठी आत्तापासूनच तयारीला सुरुवात करावी, कारण तुम्ही आत्ता सुरुवात केली तरच यश तुमच्या हाती मिळणार आहे. आणि ही भरती अतिशय मोठ्या स्वरूपाची असल्यामुळे, म्हणजे ही मेगा भरती असल्यामुळे यामध्ये आपण सर्वांनी सहभागी होणं अतिशय गरजेचं आहे. या भरतीसाठी आत्मविश्वास, आपल्या जबाबदारीची भावना यासारख्या गुणांची आवश्यकता आहे. हा फॉर्म भरत असताना आपण आपले सर्व कागदपत्र अद्ययावत ठेवणं गरजेचं आहे आणि अभ्यासाला दिलेला प्रत्येक तास हा उद्या गावाच्या सेवेमध्ये रूपांतरित होणार आहे. त्यामुळे सर्वांनी या परीक्षेची तयारी अतिशय बारकाईनं करणं गरजेचं आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोतच. आमचे या सर्व सिलेबसवरती प्रश्नपत्रिकांची आणि अभ्यासक्रमाची मालिका यानंतरच्या व्हिडिओमध्ये येतच राहणार आहे. पण त्यासाठी तुम्ही सुद्धा गेल्या वर्षीचे काही प्रश्नपत्रिका असतील तर त्याचा सराव करणं गरजेचं आहे. तुमच्या मेहनतीला आता दिशा मिळणार आहे. तुम्ही अभ्यासाला दिलेला प्रत्येक तास तुमच्या गावाचा विकास करणार आहे. त्यामुळे आता थांबायचं नाही, तयारीला लागा, यश तुमचंच आहे आणि आमच्यासोबत अभ्यासाला सुरुवात करा. Thank you for watching and subscribe.